शैला, ये शैला.
आजींचा कुकर.
तिकडे तिकडे.
हा मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं सत्तावीसव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते आणि आता घरी तर कोण नाही, पण व्हिडिओ करायला सुरुवात केली आहे. घरी फक्त मी आणि आजीच आहोत, बाकी सर्व सकाळी सकाळी सगळी कामं आवरून बाहेरच्या कामांसाठी गेलेत, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या कामासाठी गेलाय. तर मी आता चांगली देवपूजा वगैरे म्हणजे फ्रेश वगैरे होऊन म्हटलं आता व्हिडिओला सुरुवात करूया. खूप दिवसांनी तुम्ही देखील व्हिडिओची वाट बघत असाल माहीत आहे मला, तर म्हटलं आज खूप दिवसांनी व्हिडिओ करूया. आजी झाली आंघोळ?
हो.
नाश्ता करताय?
नाही नाही.
मग चहा देऊ थोडी?
चहा चहा घेईन मी, पण नाश्ता बिष्टा मी काय नाही, काय सकाळचं काय नाही का मी काय.
हां, आजी सकाळच्या नाश्ता नाही करत. तर आजी बघा इकडे सुपारी काय करताय हे?
हां, ती बोली आहे जरा, ती फोडून सुकूस घालतो.
हां, तर आता पडलेली भेटली असेल ना खालना, ते त्यांनी आणलं नाही आणि आता ह्या ताटलीमध्ये ते सुकत घालतील.
हां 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 हां. आणि सोलाय आणि सोलाय सोलायची आहे ते दाखवता त्या ह्याचा काय हा भरलेला फाटी ते मग माझा काम मोप आहे, मी सोलणार आता, बसणार नाही.
कुठे आहेत? सोलायचे आहेत अजून? म्हणजे आज तुमच्याकडे खूप काम आहे.
तू तिकडे आहेस ना म्हणून मी आपल्या इथे जरा बसलो.
हां हां ठीक आहे. तर आजी कोणते सोलायचे आहेत ते दाखवते हा आधी. तर इकडे बघा हे ढाकून ठेवलेले आहेत तेच सोलायचे आहेत. आजी पण त्या दिवशी आपण गेलेलो तेव्हा हे नव्हते, आता कसे धरले?
हां, धरलं ना बाबा, आता पंधरा दिवसां महिन्यानं अशा पोसावतात ना ना भोपळी, तशा तशा त्या तयार होतात.
हां
तीन महिन्यात तयार होतात ना, तीन महिन्यात तयार होतात ते पोट भोपळी.
हां तर आजींचा आता आवाज येत नसेल, तर हे माझ्या मते दुसऱ्या बागेतले पण काढलेले असतील, म्हणजे दुसऱ्या आग्र्यातले देखील काढलेले असतील किंवा तिथले देखील असतील. पंधरा दिवसांनी आजी जसं बोलतायत तसं पंधरा दिवसांनी धरत असतील. तर आता आजी हे तुम्ही सोलाल ना?
हो, आता मी सोडू बसणार.
हां, तर आता आजी सोलायला बसतील आणि मी मग माझी कामं करते.
हां,
तुम्ही तुमची कामं करा, मी माझी कामं करते. हां हां.
शाबास शाबास शाबास. हां,
आजीची चहा मी मस्त गरम केली आणि ओतली पण, कारण हातात मोबाईल पकडून परत ओतता वगैरे प्रॉब्लेम होतो. आणि इकडे बघा मिस्टरांनी त्या दिवशी माझ्यासाठी बंगाली खाजा आणलेला, खूप मस्त लागतो. तर आता जरा आजीला देते, कारण आजी सकाळी सकाळीच काही सहसा खात नाही. आता म्हटलं बंगाली खाजा तरी देऊन बघूया खाते काय. चला हे घ्या आजी, बंगाली खाजा आहे, बिस्किट नाही खाल ना?
एकच घेईन मी,
किती पण घ्या,
एक घेतो मी. बरं,
खावा आधी, कसं आहे ते सांगा. गोड आहे?
गोड आहे.
हां गोड आहे. अजून आवडलं तर अजून घ्या.
चहा असू दे.
गरम आहे चाय.
चहावर तर माझं जीवन खरं म्हणजे. ह्या मी असला नाही काय खाय. आपला तुझे माईचा तर एक घेतला.
कडक आहे ना?
गोड पण आहे या.
हम्म, बंगाली भाजी आहे, बंगाली.
तू आणलं
नाही, हे नाही आणलं नाही आता. हम्म. आग्र्यातनं जाऊन आलात?
नाही.
चालेल, मग मी आता नाश्ता करायला बसू, भाकरी खाऊ.
हां जा जा जा.
मंडळी बघू शकता, नाश्त्यासाठी आज चक्क काजूची भाजी आणि नाचणीची भाकरी आहे. तर तुम्हाला वाटत असेल की काजूची भाजी म्हणजे काजू धरलेत की काय, तर काजू अजून तरी नाही धरलेत, पण आता काजूच्या बागा साफ करायला सुरुवात झाली आहे. कारण आजच आमच्याकडे माणसं आहेत आणि आई वगैरे तिकडेच गेली आहे काजूच्या बाग साफ करायला. फेब्रुवारी मार्चमध्ये काजूचं उत्पन्न होतं, म्हणजे काजू लागायला देखील सुरुवात होईल आणि आपल्या व्यवसायाला देखील सुरुवात होईल. तर आता आधी मी नाश्ता करते, काजूची भाजी कशी झाली आहे सांगते. आणि हे जे काजू होते ते ओले काजू नाहीत, तर गेल्या वर्षीचे सुकलेले काजू पाण्यामध्ये भिजत घालून त्याची मस्तपैकी उसळ केलेली आहे, म्हणजे भाजी केलेली आहे. तर आता काजूची भाजी कशी झाली आहे ते आधी मी सांगते.
आम्ही केलं पोरी सांगतो का ह्या इथं नागरिक पडत्या सकाळी उठायचे किती पाच वाजता ह्याचे खालनं पाणी आणायचं पोरीने खालनं आणायचं.
काजूची भाजी सगळ्यांचीच फेवरेट असते, तर त्याप्रमाणे मस्तच झालेली असणार. काजूची भाजी कशी पण झाली तरी ती चांगलीच असते, तशी चांगलीच झाली आहे मस्तपैकी. तर आता काजूच्या बागांचे आई जिकडे गेले आहेत तिकडे मी आता तर जाऊ नाही शकत, कारण आजी पण आहेत घरात, बाकी कोण नाही घरात. तर आई आई बोलल्यात की संध्याकाळी, संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी नाही, दुपारी तीन साडेतीन वाजता चहा घेऊन ये माणसांसाठी. तर मी तीन साडेतीन वाजता म्हणजे जेव्हा वाजतील तेव्हा तिकडे जाईनच. आणि तिकडे काय म्हणजे करतात नक्की, बागा साफ करतात, वय वगैरे काहीतरी असं करतात, तर ते दाखवेन तिकडचं. नको पाणी, पाणी पिया.
आजी बघा इकडे परत सुपाऱ्या पण सोलायला लागल्या. होतील आज आजी एवढ्या?
बघूया, संध्याकाळपर्यंत झालं तर
चालेल. सोलून नंतर काय सुकत घालताय की
सुकत नाही, ओवायच्या ओवायचं का आपल्या भिंत मांडवं टाकला, मांडी माळी सुतळ असतात ना सुतळ.
म्हणजे सुक सुकत घालाव्याच लागतील ना ह्या ओल्या आहेत म्हटल्यावर.
होय.
चालेल. सुकत घाल्या घातल्यावर ना एक आठवलं, काल आईंनी गहूच भिज म्हणजे धुवून ठेवलेत, ते थोडे दमट असतील ना गहू.
कसं? हां
काल थोडी मळब होती ना, मळब म्हणजे ढगाळ वातावरण, तर ते मला घालायला सांगितले, ते गहू घालते आधी सुकत.
हां हां शैला हां असं आता तिथं ऊन येईल ना तर तिकडं चांगला का.
हां तिकडे घालते. हां
हां, पण वाढून मारून टाकतात, मग तिचा कचरा झाला धूळ.
हां चालेल. आजींचं सुपारीचं काम. हे इकडे बघा मस्त चिकू लागलेत, अजून छोटे छोटे आहेत. इकडे खारुताईने ठेवले ते बरं, नाहीतर काय भेटू नाही शकत वाटतं. यांना सांगायला पाहिजे चिकू लागलेत खूप, म्हणजे पप्पा वगैरे काढतील, आई वगैरे. इकडे ह्या खारुताई पण, खारुताई पण खूप वाट लावतात ते बघा गेलीवरती. ते बघा खूप आहेत खारुताई. ते बघा इकडे आवाज मगाशी खूप येत होता. आणि हे आहे आपलं मिरचीचं झाड, कोकण जातोय. हे बघा जास्त आहेत मिरच्या पण आहेत थोड्याफार, काढते दोन चार पाहिजेत मला संध्याकाळी, मी म्हटलं आत्ताच काढून जाऊया. संध्याकाळपुरत्या बास झाल्या, एवढ्या मिरच्या तरी भेटल्या आहेत. आता थोडा कढीपत्ता पण काढून घेते, आलेच आहे तर, कारण कढीपत्ता पण इथेच आहे. हा बघा बघू शकता इकडे, छोटासाच आहे त्यामुळे जास्त काय त्याची काढणार नाहीत पानं, जराशी आहेत ती काढते.
तर मंडळी आता जेवायला बसले. इकडे बघू शकता कोबीची भाजी, डाळ आणि भात असं घेऊन बसले. आणि आज आई नाही आहे सोबत जेवायला, कारण आई तर बाग बेनतात तिकडे गेले डबा घेऊन, त्यामुळे सकाळीच जाताना घेऊन गेल्या. आणि आता आजी आणि पप्पा तर जेवल्यात, आता म्हटलं मी जेवते.
फरसाण गॅस काय आहे? कागद वगैरे घेतला की? हां.
तर मंडळी आता मस्तपैकी झोप वगैरे काढून मस्त चहा आता आजींना आजींना दिली. आणि त्याच्यानंतर मग इकडे बघा आता मी चहा घेऊन निघाले आईंसाठी. तर पुढे आले थोडी आणि माझ्यासोबत कोण आहे परत बघा. तर इकडे आजी. आजी कशाला आलं सोबत, सांगत होते ना नको म्हणून.
हां, अगं पहिल्यानंच आहे ना, पहिल्यानं त्या मग बावारची एखादे करत एकदा सवय पडली ना की तू येणार.
हं. हं. हं.
हां, आणि बरं काही तर रहदारीसारखी खाल्या गावातली माणसांची असतात आपली येणार जाणार येणार हेरी नाही. मेला वांदर म्हण, केलडा म्हण, एकदम ह्याचीच डुकर विकर आम्हाच कधी दिसणार नाही, कधीच कधीच नाही दिसणार.
हां.
कारण आमची पारद आहे ना देवीची, बा ह्या बारसोच्या देवीची, तर आम्हाच नाही दिसणार.
हं. हं. हं.
असं आमचं हाय काय.
तर म्हणून आजी मला एकटं सोडत नव्हतं, बोलल्या आधी की जा म्हणून, सरळ जा वगैरे असं. नंतर म्हणतात नाही नाही मी पण येते. तर आता मी आणि आजी निघालो आईंसाठी चहा देण्यासाठी, म्हणजे माणसं पण आहेत तर त्यांना पण चहा घेऊन, चहा फरसाण आणि पाण्याची बॉटल एक आईंनी आणायला सांगितलेली. तर चला आता पटकन जाऊया. आता काय मशीनी आल्या.
आता टाळाटोळ आतमधलं काढू शकतो ना आम्ही तिथं झालो.
आली करशी आली
हो, हे काय
आली करशी आलेली कशी समजते तर पुलावर आल्यावर ना ह्या.
हो, हां हां, पुलावर ह्या अशोकचा आगार
बैल बघा कुठे, बैल बघा कुठेतरी हंबरतायत.
आंबरताय
हम्म, आवाज नाही येते हळूहळू.
ह्या अशोकचा
हम्म. आणि इकडे खाली परिया
पर्याय आहे खाली.
आणि ना पोपळ्या पण लागलेली आहेत नाही.
हा अशोकचा तर
ते बघा गाय आहे पुढे आणि तिकडे पलीकडे बैल आहे वाटतं.
ह्या इकडं पण आहे बैल.
गाय बघा समोरून येते.
हे इथनं उतरून ते खाली जायचं थोडं. अशोकचा अशोक ना माणूसच आहे, गोडा आहे, घोडा आहे पण त्याच्या मनात काय सुद्धा नाही.
ही एकटी चुकली वाटतं ना.
हम्म ती पुढं चाले.
हम्म, सगळ्यांच्या बरोबर राहिली.
हम्म ती बघ पाटणा आहे ढोरा.
इकडे कपडे धुवायला पण येत असतील ना.
हो येतात म्हणजे
हम्म. इकडनं पण एक व्हाळ आलाय वाटतं.
ह्या लाकूड चढायचा म्हणून आमची खरी आहे तिकडे बाबल्याची, तिकडनं
इकड इक इकडनं पाणी आलंय ते पर्यावर पर्याला येऊन मिळालंय ना. ह्या पुलावरून इकडे क्रॉस जात आहे.
चढायचं. ह्या आमचा ह्या इथपासून लागला तर सगळा वर बघ भटाच्या घरीपर्यंत आमचाच आहे सगळा, म्हणजे चंदूचा आणि आमचा. मी याच्या वयच्या बाहेर आहे ना, वयच्या बाहेर आहे.
हा, वयच्या बाहेर. तर वय म्हणजे ही इकडची वय ज्या बेडा.
कुठं बघू आता उभी आहे ना
वाट बघा कशी आहे डेंजर.
आतमध्ये जाऊ.
माहिती असेल इकडे मी काजू वगैरे गोळा करायला यायचे तेच आहे. आता हे बैल वगैरे जाऊ नये म्हणून असं ठेवलेलं आहे आणि लावलेलं असतं त्या शिरा वगैरे लावतातच.
ही ही काठी कोणाची आणली ना?
हा
काठी कोणाची आणली? साठमीनकडनं ना.
हा, आजींच्या आणल्यात.
हां म्हातार म्हाताऱ्याची त्या
जाताना देऊन जावा, जाताना देऊन जावा.
जाताना देणारच, पण तू आता चाय देऊन येतेस ना,
हा, काय
तू येस नाही माहिती सांगतेस.
चहा देऊन येते.
हां मग ते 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 शैलाच्या हातात दे ना, तू ये पाठी.
हं. कुकार घाला बघू कुठे आहेत बघा.
शैला ये शैला, हू
आजींचा कुकार.
हू ती बघ तिकडे,
हा, आजींच्या हा आजींच्या कुकारावर आईंनी पण कुकारा दिला.
हू तिकडे पुढे गेले. हा ही आले बघ.
आता चलो जाऊया.
तर दे जाय, तर दे जरा जरा दे.
तर इकडे ही पाच जणच आहेत,
कधी खाणार आहेत बुवा आता? चायबरोबर खाणार आहे?
अरे बाबा
पाच जणच आहेत आणि पाच जणांनी खालनं बेनत आलात की
हा
आणि वय वगैरे काय करताय?
आली नाही. वय करायची आता, हे साफ झाल्यावर वय करायची.
आधी फक्त साफ करताय.
हा.
साफ म्हणजे नक्की काय करताय?
नक्की काय म्हणजे आता हे बघ, हे आता तर वरती दाखव, वर
तोडायचा.
वरती तोडत तोडत जायचं सगळं रान.
नाही मग ती अशी जंगल तोडत जंग गवत जंगल काय आहे ते सगळं काढीत जायचं.
हा, आणि नंतर ते
नंतर काय चाय पिणार, फरसाण खाणार,
<laughs> काकी भारी आहे. चाय पी
हसणार, बोलणार, ब- लग्नाची गाणी म्हणणार. गाणं नाही म्हटलं तुझ्या लग्नात.
नाही म्हटलंस ना?
मुंबईत राहिलो ना, जाऊ ना आयला.
मग आता आता बोलतास लग्नाचं एक गाणं
मुंबई गेलेलो होतो तू?
तो लग्न
बोलतास काय?
जे म्हण गाणं
नव्हतं त्याच्या.
एक गाणं बोलतास?
म्हण.
आता नको, दम लागलाय.
दम लागले, दमला असणारच एवढा हे करून. दुपारी जेवलात की नाही? डबे आणलेलास?
हो, डब्बा आणलेलं.
हा
कसल्या कसल्या भाज्या, किती जणांच्या, पाच पाच दोन दोन भाज्या होत्या खाल्लेल्या.
हा हा आता फरसाण खावा चहा सोबत.
सगळी ऐकून गेली.
घ्या पटकन चहा, नाही तर सकाळची चहा थंड होती की.
आले आलेच पियालेले, थंड करून नाही ठेवलेले.
हा हा
ती माणसा म्हणती माझे ती पोरांनी घेतलं तर म्हणते
बस.
गवत काढतात. आधी वाट हे कर तरी.
कुठं राहत
माझा पाय ताणून हो.
बोलली
हे घ्या तुम्ही.
त्या की गीता तू
सुनबाईला सुनबाईला बोलली. आता बाय पवाने बाय म्हणायचे तर सुनक बोललं.
झाली, घेतलं ना सगळ्यांनी?
म्हणजे पावसाचा भरावसा आहे, पाऊस भरताय, लागला तर काय.
आतमध्ये ये ना. गीता धर.
इकडे बघा, आजींनी उभं राहून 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 किती लाकडं गोळा केली. आजी शांत नाही ना बसवत?
हं.
कामं केलेली का माणसं ना तुम्ही?
अ, मी श- हा मी काम केलेलं अगे ह्याच्यात जंगलात सगळं एकटाच एकटाच ना मी फिरायचा.
सावकाश हे लाव ना,
ती येतील ना, कशाला लावतो?
असंच लावून ठेवते नाही तर ती गाय घुसेल ना.
सगळं.
होतं तसं ठेवते.
हा, राहू दे, राहू दे. अ, सुटती ती गाय पण
चला
नाही पुढे तशी ते कसे घेऊ येतो का
हम्म. आणतील ते नंतर.
ती आणि आता आणि आता माणसाची कशी आहे हं, जंगलात हवा थोडा ना. आता आता
aaji, हो aaji, मी काठी घ्यावा तुमची.
अगदी ठेवतो मी. आ- aaji ग- aaji आता जेवणात रिगली ती. अगं मी काठी नेली होती तिची ग. करशीवर मी चाय घेऊन गेलो होतो ना माणसाची. त्या हिला एकटीच कसं पाठवणार? मला एकटीच कोण सोडू द्या. म्हटलं मी येतो संगाती, मी काठी घेतो म्हातारी म्हाताऱ्यांची आणि म्हटलं येतो तसे. मला जवळ झालं.
बा बाई, yes महाराजा, yes महाराजा.
मामी का करते? yes महाराजा.
होय, हे हे कोणाचं टी शर्ट घातलंस?
कोण कोणाचं? माझ्या
माझ्या नाही, मामाच्या ना?
माझं
तुझ्या नाही, मामाचं.
इकडे दाखव ना, इकडे दाखव माझ्या.
आधी तुझ्या फोटो तरी कालू दे. कालू ना, स्माइल दे. <laughs> कुठे होतीस तू इतके दिवस?
हाय
हॅलो फ्रेंड्स बोल.
प्ले
प्लेंच लाजूबाई.
फ्रेंड्स.
पुढे नाटकी आहेस. कुठे होतीस तू इतके दिवस?
उद्या
कुठे होतीस?
मुंबईला.
हा, तर ही मुंबईला गेलेली म्हणून दिसत नव्हती व्हिडिओ मध्ये ना. आणि मग मी पण नाही व्हिडिओ केले. ते इकडे बघा, ठमा खूप दिवसांनी येते. कुठे गेलेलीस? मुंबईला ना?
मुंबईला.
आणि खाऊ काय आणलंस माझ्यासाठी? चॉकी ना?
टॉकी.
चॉकी आणून दिलेली. आता झाले खूप दिवस त्यासाठी.
नको नको ना.
थांब, चहा देते तुला.
अरे नको ना.
चहा देऊ ना? चहा नको?
नको.
चालेल. मोबाईल पाहिजे?
हा.
हे बघा, चहा आणले आता. ठमा चहा पी.
हम्म. हं.
कोणतं बिस्किट आहे माहित आहे? बिस्किट कोणतं आहे?
चला.
क्रीमचं.
हा.
हम्म, खा.
सावकाश का.
हा, फू कर फू. छान आहे.
हम्म.
इकडे बघून दाखव, छान आहे काय? चल खा, चल आधी खा, चल मग खा, दाखवूया.
दाखव ना मला.
हा मिस्टर,
हम्म.
आता पहिली भाकरी खाणार, पण मी बनवलंय ते.
हम्म. भजी मस्त असणार.
हा बघा, एकदा खाऊन सांगा मला. कुरकुरीत आहे, आवाज आला.
कुरकुरीत मस्त.
ठमा, खाल्ली तू भजी?
हा. हा.
कची होती?
कंचन.
छान छान. तिच्या तोंडात आहे बघा,
दाखव.
तुझ्या तोंडातली दाखव.
दाखव.
तर मंडळी, काल व्हिडिओ एंड नाही करता आला, करायचा होता पण नंतर राहून गेलं. भजी वगैरे काढली, भजी तर खूप मस्त झालेली, ते सुद्धा दाखवता नाही आलं कारण नंतर माझं सर्दीमुळे डोकं जाम झालं, त्यामुळे मी काय केलंच नाही. आता पण तुम्हाला आवाजावरून समजत असेल की थोडी तब्येत डाऊनच आहे. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता Rohi's Lifeचा सत्तावीसवा ब्लॉग. आता भेटूया अठ्ठावीसव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.